लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज पाच अतिशय महत्त्वाचे व मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विरोधी पक्षाची महालक्ष्मी योजना गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. प्रत्येक महिलेच्या तोंडामध्ये या महालक्ष्मी योजनेचंच नाव आहे, कारण विरोधी पक्षाची ही योजना महिलांना दर महिन्याला थेट तीन हजार रुपये देणार आहे आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचं त्या ठिकाणी संतुलन बिघडलेलं आहे. सत्ताधारी पक्ष आता नक्की काय करतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि अगदी तीच गोष्ट घडलेली आहे. आता थेट महिलांच्या खात्यात उद्या सकाळी तेरा नोव्हेंबर आहे, बुधवारचा दिवस आहे, उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार प्लस तीन हजार असा डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते ॲडव्हान्समध्ये जमा केले जाणार आहेत. आणि याला एकमेव कारण आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुका. सगळ्यांना माहिती आहे की वीस तारखेला आपण विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागत आहेत, इलेक्शन आहे, आपण प्रत्येकजण त्या ठिकाणी मतदान करणार आहात. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुम्हाला आवाहन करतो प्रत्येक लाडक्या बहिणीला की आपण त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये मतदान नक्की करा, मतदानाचा अधिकार बजवा. ठीक आहे, तर बघा अपडेट असं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता ॲक्शन मोडवरती आलेले आहेत महालक्ष्मी योजनेला टक्कर देण्यासाठी. आता बघा त्यांनी सांगितलंय की लाडकी बहीण योजनेची रक्कम आम्ही सुद्धा तीन हजार रुपये केलेली आहे, करणार आहोत. एक वेळ आम्ही तुरुंगात जाऊ, परंतु आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी अजिबात पाठीमागे ठेवणार नाहीत. बघा ते काय म्हणतात की वेळ पडल्यास तुरुंगात जाईन, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडू देणार नाही आणि लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार रुपये करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आता सगळ्यांना माहिती आहे की महायुतीनं सध्या जो पक्ष सत्तेमध्ये आहे की ज्याच्यामध्ये अजितदादा पवार आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत आणि सोबतच त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस आहेत, तर त्यांनी एकवीसशे रुपये देण्याचं अभिवचन दिलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये. परंतु आता महालक्ष्मी योजनेमध्ये, महालक्ष्मी योजनेचं आपण थोडंसं पाहूया. बघा जी महालक्ष्मी योजना आहे तर त्या महालक्ष्मी योजनेमध्ये स्पष्टपणे उल्लेख केला गेला आहे की आम्ही महिलांना त्या ठिकाणी तीन हजार रुपये देणार आहोत. बघा गेल्या चार दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची योजनेची चर्चा होती, परंतु कालपासून मात्र अचानकच महालक्ष्मी योजना चर्चेचा विषय बनलेली आहे. आता ज्यांना माहीत नाही की महालक्ष्मी योजना नक्की काय आहे, बघा महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला याच्याबद्दल माहिती झालेली आहे. जर तुम्हाला नसेल तर थोडक्यात सांगतो. बघा सोशल मीडियावरती महालक्ष्मी योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीकडून जो एक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला तर त्याच्यामध्ये त्यांनी महालक्ष्मी योजना आणणार असं सांगितलंय, महालक्ष्मी योजना. आता याच्यामध्ये नक्की कसं केलं जाणार आहे तर बघा आता याच्यामध्ये हे बघा या ठिकाणी महालक्ष्मी योजनेचे डिटेल्स आहेत.
हे बघा, महालक्ष्मी योजना नक्की काय आहे, तर महालक्ष्मी योजना ही महाविकास आघाडीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये केलेली एक घोषणा आहे. तर त्याच्यानुसार जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर महिलांना सरसकट, हे बघा हा शब्द फार महत्त्वाचा आहे, त्यांनी काय सांगितलंय की आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा वगैरे या गोष्टी काही करायला लावणार नाही आणि जरी केलं तरी अटी अतिशय कमी असणार आहेत, अटी शर्ती फार कमी असणार आहेत. सरसकट सर्व महिलांना आम्ही महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाटप करणार आहोत प्रत्येक महिन्याला, दरमहा म्हणजे दर महिन्याला तीन हजार रुपये. आणि ही जी महालक्ष्मी योजना आहे म्हणूनच त्याची सगळीकडे चर्चा सुरू आहे, कारण आपल्याला माहिती आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलैपासून आपल्याला पंधराशे रुपये मिळाले, बरोबर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पंधराशे दीड हजार रुपयांप्रमाणे आपल्याला साडेसात हजार रुपये मिळाले. आता सरकार म्हटलं की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ, निवडून आल्यानंतर एकवीसशे देऊ, परंतु या एकवीसशेलाही पुढे करून जवळपास एकवीसशेमध्ये नऊशे रुपये वाढ करत महाविकास आघाडीनं महालक्ष्मी योजनेची जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी घोषणा केली आणि सरसकट तीन हजार रुपये देण्याची घोषणा केल्यामुळं ही योजना सध्या प्रत्येक लाडक्या बहिणीला स्वतःकडे आकर्षित करत आहे. स्वतः राहुल गांधी यांनी सुद्धा, आता हे बघा विश्वास ठेवावा लागतो, कारण राहुल गांधी स्वतः म्हणाले होते की जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सत्तेमध्ये आली तर आम्ही महाराष्ट्रात महालक्ष्मी योजना सुरू करू आणि प्रत्येक महिलेला, त्याच्यामध्ये अपवाद नाही, बरोबर, प्रत्येक म्हणजे नोकरदार असू दे कोणी असू दे, सगळ्या महिलांना सरसकट तीन हजार रुपये आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणूनच या योजनेची सगळीकडे महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. सरकारचं धाबं दणाणलंय आणि आता सरकारकडून त्या ठिकाणी मोठं पाऊल उचललं गेलंय की मुख्यमंत्री म्हणतात आता मी एक वेळ तुरुंगात गेलो तरीही चालेल, परंतु आम्ही सुद्धा महिलांना तीन हजार रुपये देणार आहोत. आणि हे तीन हजार असे तसे नाही, डिसेंबरचे आणि जानेवारीचे दोन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता याच्या बाबतीत आता तुम्हाला मी सांगितलं की पाच महत्त्वाचे अपडेट आहेत, बरोबर. आता याच्यासोबत आता हे पैसे तर आपल्याला उद्यापासून मिळणार आहेतच, तुम्हाला एस एम एस वगैरे येतील, दोन महिन्यांचे एस एम एस येतील, ठीक आहे. आता याच्यासोबत अजून काही महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींनी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बघा पुढचं जे अपडेट आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की महालक्ष्मी तर योजना आहेच, बरोबर, परंतु त्यासोबत अजून काही घोषणा आहेत. तेव्हा बहिणींनी तयार राहा, तुम्हाला त्या ठिकाणी फायदाच फायदा, लाभच लाभ मिळणार आहे. अजून पाच अतिशय मोठ्या घोषणा महिलांसाठी करण्यात आलेल्या आहेत. अजून पाच घोषणा आहेत. या पाच घोषणा कोणत्या ते पण आपण इथं बघू. महालक्ष्मी तुम्हाला समजली. बघा, महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला, प्रत्येक याच्यामध्ये अपवाद नाही, अठरा वर्ष तिची पूर्ण झाली की तिला एक लाख रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे जन्म झाला की काही पैसे, वयाच्या पाचव्या वर्षी, दहाव्या वर्षी, असं चार पाच टप्पे करून त्या मुलीच्या नावावर एक लाख रुपये जमा केले जाणार आहेत. ही फार मोठी घोषणा आहे. यामुळे मुली आपल्याला ओझं वाटणार नाहीत. पुढची गोष्ट, महाराष्ट्रातील महिलांचा बस प्रवास पूर्णपणे मोफत केला जाणार आहे. म्हणजे आता तुम्हाला पन्नास टक्के जे तिकीट लागायचं आता शून्य, म्हणजे तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही. तुम्ही बसने कुठेही कितीही प्रवास करू शकता अगदी मोफत. पुढची गोष्ट, सहा घरगुती गॅस सिलेंडर आपल्याला फक्त पाचशे रुपयात मिळणार आहेत. सध्या आपल्याला माहिती आहे नऊशे रुपये साडेनऊशे रुपये द्यावे लागतात, कधी कधी हजारसुद्धा लागतात. तर फक्त पाचशे रुपयाला सिलेंडर मिळणार आहे. वर्षाला सहा घरगुती गॅस सिलेंडर म्हणजे L P G gas cylinder आपल्याला मोफत मिळणार आहेत. सोबतच संजय गांधी निराधार योजना, ज्या महिलांना आधार नाही, विधवा असतील किंवा परित्यक्ता असतील, ज्यांना कुठलाही आधार नाही त्यांच्यासाठी आहे संजय गांधी निराधार योजना. तर त्या योजनेअंतर्गत आता लाभाची रक्कम ही दीड हजारावरून थेट दोन हजार रुपये करण्यात येणार आहे. हो, दोन हजार म्हणजे वर्षाला आपल्याला जे अठरा हजार रुपये मिळायचे तर ती रक्कम आता चोवीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. सोबतच महिला कर्मचाऱ्यांसाठी ज्या नोकरीसाठी जॉबसाठी जातात त्यांच्याकरता आनंदाची बातमी आहे की आता जी मासिक पाळी असते तर मासिक पाळीच्या दोन दिवस ऐच्छिक रजा, ऐच्छिक तुमच्या इच्छेवरती, तुमची इच्छा असेल तुम्ही घेऊ शकता, इच्छा नसेल तर घेऊ नका, परंतु तुम्हाला दोन दिवस त्या ठिकाणी ऐच्छिक रजा मिळणार आहे. सर्व महिला कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर या पाच महत्त्वाच्या घोषणासुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडीनं केलेली आहे. जर महाविकास आघाडी सत्तेमध्ये आली तर त्या ठिकाणी महिलांना अशा प्रकारे अशा प्रकारे या पाच पद्धतीने फायदा होऊ शकतो. आता लाडक्या बहिणींनी या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. आता मी तुम्हाला जे सांगतोय दोन मिनिटं तुमचे घेतोय, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हे बघा, तुमच्या गावामध्ये तुमच्या परिसरात बचत गट नक्की असेल. जर तुम्ही त्या बचत गटात नसाल तर ताबडतोब बचत गटामध्ये सामील व्हा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला बिनव्याजी एकही रुपया व्याज पडणार नाही. एक लाखापासून पाच लाख रुपयांपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कर्ज मिळणार आहे. आता याला नाव कर्ज आहे, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी कोणतंही व्याज भरायचं नाही. एक लाख रुपये घेतले, एक लाख रुपये काही दिवसांनी त्यांना परत करायचे आहेत. तर अतिशय चांगली अशा प्रकारची ही स्कीम आहे, परंतु त्यासाठी तुम्ही बचत गटामध्ये असणं मात्र गरजेचं आहे. आता ह्याच्यात बघा कसं आहे, ह्याचा उद्देश आहे की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं, स्वतःच्या पायावरती उभं करणं. जर तुम्ही एखादा बिझनेस सुरू करणार असाल, स्वतःचा एखादा व्यवसाय वगैरे सुरू, आता कोणताही व्यवसाय असू दे, तुम्हाला स्वतःचं पापड लोणची असू दे किंवा शिवणकाम असू दे, तुम्हाला जे काही करता येतं, परंतु ते करण्यासाठी तुमच्याकडे आत्तापर्यंत पैसे नव्हते. जर अशी परिस्थिती आहे की तुम्हाला काहीतरी करायचे परंतु पैसे नाहीत, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता ही जी योजना आहे बघा, तुम्हाला सांगतो, याला लखपती दीदी योजना असं म्हटलं गेलं आहे. काय? लखपती दीदी योजना. याच्या अंतर्गत तुम्हाला स्वतःचं काहीतरी सुरू करण्यासाठी, स्वयंरोजगारासाठी एक लाखापासून ते पाच लाखांपर्यंतचं कर्ज मिळतं आणि याच्यावर कोणत्याही प्रकारचं व्याज अजिबात द्यावं लागत नाही. होय, कुठलंही व्याज तुम्हाला अजिबात भरावं लागणार नाहीये.
तर ज्यांना ज्यांना याचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी आता कसं करणार, तर बघा सुरुवातीला तुम्ही बचत गटात सामील व्हा आणि बचत गटामार्फतच तुम्हाला काही डॉक्युमेंट वगैरे तुमच्या व्यवसायाचा आराखडा वगैरे सादर करायचा आहे. जर तुमची इच्छा आहे की तुम्हाला याबाबतची माहिती हवी आहे लखपती दीदी योजनेची, मला कमेंट करून सांगा, सगळ्या महिलांनी कमेंट करून सांगा, आपण त्याची तुम्हाला सविस्तर माहिती मी तुम्हाला नक्की देईल की अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, संपूर्ण process A to Z process तुम्हाला समजावून सांगेल. तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगा. तर बघा अजूनही दोन महत्त्वाचे अपडेट सांगणं बाकी आहे. तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ पाहताय, आभारी आहे तुमचा. सर्व लाडक्या ताईंना, सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, कृपया व्हिडिओला आत्ताच लाईक करा. व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला लाईक करा. चला तुम्हाला मी आता पुढचे जे दोन महत्त्वाचे अपडेट आहेत ते तुम्हाला सांगतो. आता ही जी आहे लखपती दीदी योजना, तर त्या ठिकाणी बा तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, उत्पन्नाचा दाखला तुमच्या कुटुंब प्रमुखाचा, तुमचा नाही, बँकेचं पासबुक पाहिजे, पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे. तर सगळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतातच, बरोबर. तर त्याच्यामुळे काळजी करण्याची काहीही आवश्यकता अजिबात नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठं अपडेट ते म्हणजे सोन्याच्या बाबतीत. मागच्या काही व्हिडिओमध्ये महिला सातत्याने विचारत होत्या, आमच्या ताई विचारत होत्या, बहिणी, की दादा हे सोनं जे आहे ते अजून किती रुपये, कारण पाठीमागे मी काही व्हिडिओ बनवले होते सोन्यावरती की सोनं मी सांगितलं होतं सोनं सोनं ऐंशी हजारांना टच करेल असं सांगितलं होतं. आणि बघा काही दिवसात सोनं ऐंशी हजारावरती आलं सुद्धा. मागच्या सहा महिन्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं सोनं ऐंशी हजारावरती जाऊ शकतं, सोनं ऐंशीवरती गेलं आणि आता ऐंशीचा आकडा सोडून द्या, आता विसरून जा, कारण सोनं परत पाठीमागं फिरलंय, पंच्याहत्तर हजारावरती आलंय, आता ते सोडून द्या ऐंशीचा आकडा. आता बघा दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या वर्षी सोनं किती रुपयापर्यंत जाईल याचा अंदाज थेट बँक ऑफ अमेरिकेनं व्यक्त केलेला आहे. यांचे अंदाज अतिशय परफेक्ट असतात, ते कधीही चुकत नाहीत. पाठीमागं मी तुम्हाला जे अंदाज दिले होते ते देखील यांचाच अंदाज होता. तर बघा आता जर तुम्हाला सोन्यामध्ये सोनं वगैरे घ्यायचं असेल, तुमचा विचार चालू असेल, तर बघा आता तुम्हाला या दोन हजार पंचवीस या सालामध्ये सोनं किती जाऊ शकतं त्याचा मी अंदाज सांगतोय. बघा दो अन सोन्याची किंमत तीन हजार डॉलर प्रति औंसपर्यंत पोहोचू शकते दोन हजार पंचवीसपर्यंत, दोन हजार पंचवीसपर्यंत. मग याचा अर्थ काय, तर हे बघा याचा तुम्हाला मी आपल्या भारतीय रुपयात सांगतो. तर चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमची म्हणजे एक तोळा सोन्याची किंमत नव्वद हजार रुपयांपर्यंत जाऊ शकते. किती? ऐंशीचा तुम्हाला म्हटलं मी, ऐंशीचा आकडा आता सोडून द्या, तो विसरून जा, तो आता भूतकाळ झाला. आता सोनं अजून दहा हजारांनी, आता पंच्याहत्तर आहे, अजून पंधरा हजारांनी उडी मारण्याच्या तयारीत आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर सोनं खाली उतरलंय, ताबडतोब खरेदी करून घ्या. सोनं अजून दहा ते पंधरा हजारांची मोठी त्या ठिकाणी उडी घेऊ शकतं. तर हे सुद्धा महत्त्वाचं अपडेट आहे, कारण अनेक माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, अनेकांच्या वेगवेगळे सोहळे असतात, तर त्यासाठी सोन्याची खरेदी त्यांना करायची असते. तर तुम्हाला इकॉनॉमिक पैशाशी संबंधित ज्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. चला, अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवत असतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून सांगा की तुम्ही सोन्याची जी उसळी आहे तर त्याने संतुष्ट आहात का, तुम्हाला काय वाटतं सोनं कितीपर्यंत जाऊ शकतं, तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, सगळ्यात मोठी अपडेट उद्या सकाळी उद्या सकाळी अकरा वाजता तीन हजार प्लस तीन हजार शंभर टक्के महिलांच्या खात्यात जमा होण्याची त्या ठिकाणी शक्यता दिसून येत आहे. फार मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, परंतु अर्थातच हे निवडणूक आयोगाच्या प्रॉब्लेममुळे कुणीही सरळ सरळ उघडपणे बोलू शकत नाही ना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असू दे, कुणी असू दे, उघडपणे त्यांना या गोष्टी बोलता येत नाहीत. जे काही चालू आहे ते सगळं चोरी छुपे सोशल मीडियाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी बाहेर येत आहेत. आता हा त्यांचा म्हणजे त्यांचा उद्देश नक्की काय आहे याच्या पाठीमागे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघूया की उद्या सकाळी अकरा वाजता नक्की काय होतंय, बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारीचे दोन हप्ते तीन तीन हजारच्या प्रमाणे जमा होतात की नाही. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.